तर ही आहे डोअर फ्रेम, जी क्युबिक मीटर, क्युबिक फूट, क्युबिक इंचमध्ये मेजर केली जाते. आणि इथे आपण पाहत आहोत डोअर शटर, जे स्क्वेअर मीटर, स्क्वेअर फूट किंवा स्क्वेअर इंचमध्ये मेजर केली जाते. या डोअर शटरला आपण आपल्या भाषेत दरवाजा असंही म्हणतो. फक्त डोअर फ्रेमला मराठीत काय म्हणतात हे माहिती नाही मला. तर आता आपण डोअर फ्रेमचं कॅल्क्युलेशन कसं करायचं ते पाहू. डोअर फ्रेमच्या कॅल्क्युलेशनसाठी डोअर फ्रेम कॅल्क्युलेशन, डोअर फ्रेमची लेंथ जी आहे सव्वा तीन इंच म्हणजे three point twenty five inch आणि विड्थ आहे three point seventy five inch ती लागेल. आणि डोअर साईज, डोअर साईज आपल्या सगळ्यांना पाठ झालेलंच आहे, म्हणजेच हाईट आहे सेवन्टी फोर इंच आणि लेंथ आहे छत्तीस इंच, साडेछत्तीस इंच प्लस परत सेवन्टी फोर इंच, कारण आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजूची दर दरवाजाची हाईट घ्यायची आहे. इथून सेवन्टी फोर इंच, इथून सेवन्टी फोर इंच आणि ही आहे साडेछत्तीस इंच. ह्या सगळ्याचं ॲडिशन सेवन्टी फोर प्लस साडेछत्तीस प्लस सेवन्टी फोर चौऱ्याहत्तर, सगळ्याचं कॅल्क्युले ॲडिशन जेवढं येईल तेवढं उत्तर आपलं one eighty four point five inch. ही झा ही झाली एकूण डोअर साईज. आता डोअर फ्रेम आपल्याला क्युबिक इंचमध्ये काढायची आहे. तर क्युबिक इंचच का? कारण आपण हाईट इंचानी मोजली आहे, लेंथ इंचनी मोजली आहे. इव्हन डोअर फ्रेमसुद्धा आपण इंचनेच मोजल्यामुळे आपण सर सर्वप्रथम डोअर फ्रेम ही क्युबिक इंचमध्ये काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिलं बघावं लागेल की किती दर दरवाजाला ह्या साईजची ह्या साईजची डोअर फ्रेम लावायची आहे. सध्या आपल्याकडे एकच दरवाजा आहे आणि एकच डोअर फ्रेम आहे ह्या साईजची, त्यामुळे आपण एकच दरवा एकच दरवाजाची साईज घेत आहोत. त्याला multiply by door frame length आणि विड्थ. डोअर फ्रेम लेंथ इकडं किती दिलेली आहे? Three point twenty five multiply by three point seventy five multiply by जेवढे आपली डोअर साईज एकूण आलेलं आहे one eighty four point five, त्याला मल्टिप्लाय करायचं आहे परत. म्हणजे बघा, पुन्हा एकदा सांगते, एकच डोर डोअर फ्रेम आहे आपली, एकच डोअर फ्रेम आहे. चार पाच ठिकाणी ही डोअर लावा डोअर फ्रेम लावायची नाही आहे, एकच एकाच ठिकाणी हे डोअर फ्रेम लावायची आहे. त्याला आपण मल्टिप्लिकेशन करतो लेंथ डोअर फ्रेमच्या लेंथ आणि विथनी आणि प्लस डोअर साईज जी आहे त्याचं ॲडिशन ॲडिशन केलेला ॲडिशन केलेलं आहे one eighty four one eighty four point five inch, त्याच्याने मल्टिप्लिकेशन करून आपल्याला सगळे मिळून जे उत्तर येतं ते आहे two three point twenty five into three point seventy five into one eighty four point five inch equal to two two four eight point five nine three seven five cubic inch. तर कित्येकदा काय होतं की कारागीर म्हणतो की आपल्याला क्युबिक इंच म माहिती नाही आहे, आप आपण क्युबिक फूटमध्ये मेजर कट करतो किंवा आपण क्युबिक इन क्युबिक मीटरमध्ये त्याचं मेजरमेंट घेऊन त्याची प्राईस काय ती सांगतो. तेव्हा काय करायचं, जेव्हा आपण क्युबिक इंचमध्ये उत्तर काढलेलं असतं तेव्हा त्याला त्या क्युबिक इंचच्या उत्तराला म्हणजे two two thousand two hundred and forty eight point fifty nine मीटरमध्ये, क्युबिक मीटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी three thirty nine point thirty सेवननी divide करायचं. थर्टी नाईन पॉईंट थर्टी सेवननी डिवाईड काय करायचं, कारण एक मीटरमध्ये thirty nine point thirty seven inch असतं, म्हणून त्याला थर्टी नाईन पॉईंट थर्टी सेवननी डिवाईड करायचं आणि जे उत्तर येईल ते काढायचं. तिथं उत्तर आलेलं आहे fifty seven point one one four metre cube. आणि जर त्यांनी सांगितलं की आपल्याला क्युबिक फू फूटमध्ये उत्तर हवं आहे, तर हेच क्युबिक इंच घ्यायचं आणि त्याला बाराने डिवाईड करायचं. मग आपल्याला उत्तर भेटेल one eighty seven point three eight three two five feet cubic feet. समजा अनेकदा काय होतं की आपण मीटर क्यूबमध्ये उत्तर काढतो आणि समोरचा म्हणतो की आम्हाला इंचमध्ये पाहिजे, तेव्हा काय करायचं की जे इथं आपण डिवाईड करतो तिथं आपण मल्टिप्लिकेशन करायचं आणि मग आपल्याला उत्तर इंचमध्ये मिळून जाईल. मीटरतून इंचमध्ये आणायचं असेल तर मल्टिप्लिकेशन करायचं आणि इंचून मीटरमध्ये आणायचं असेल तर डिवाईड करायचं. आता आपण पुन्हा व्हिडिओमध्ये येऊया. इकडे हे पहा, इथं अर्धा इंचाची गॅप दाखवलेली आहे. जरा दिसत नाही आहे व्यवस्थित. ही पहा, बरोबर सव्वा इंच इथून कट केलेली आहे, जी दरवाजाची विध आहे.